CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिवजन्मोत्सव सोहळा नृत्य स्पर्धेत विश्व पब्लिक स्कूलने पटकावले प्रथम पारितोषिक. सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा देगलूर दोन हजार पंचवीस अंतर्गत आयोजित महाराष्ट्राची लोककला या नृत्य प्रकारामध्ये भक्तापूर रोड, देगलूर येथील विश्व पब्लिक स्कूल यांनी जोगवा हे गोंधळ नृत्य सादर करत छोट्या गटातून सर्वोत्तम सादरीकरण करून प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळवले आहे. या यशाबद्दल सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, शाळेचे संस्थापक कैलास यसगे कावळगावकर व मुख्याध्यापिका आम्रपाली मॅडम यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केले. CT India News साठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वळक्कर.